पहा विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे संशोधन केंद्र सांगणार आहे, जे संशोधन केंद्र महाराष्ट्राच्या निरनिराळ्या परीक्षेत विचारले जातात. हे तुम्ही चांगलं मुखपाठ करून ठेवा, कारण की हे संशोधन केंद्र खूप परीक्षेत विचारलेले आहे. वेगवेगळे संशोधन केंद्र विचारले जातात. PSI, STI, police भरतीमध्ये खूप प्रकारच्या परीक्षेत हे संशोधन केंद्र विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला हे पाठ असणे आवश्यक आहे. पहा, संशोधन केंद्र पुढीलप्रमाणे, जसं ऊस संशोधन केंद्र कुठं आहे महाराष्ट्रात? पाडेगाव, सातारा. प्रादेशिक ऊस व गूळ संशोधन केंद्र कुठं आहे महाराष्ट्रात? कोल्हापूर. काजू संशोधन केंद्र कुठं आहे महाराष्ट्रात? वेंगुर्ले, सिंधुदुर्ग. केळी संशोधन केंद्र कुठं आहे महाराष्ट्रात? यावर, जळगाव. असे हे काही महत्त्वाचे संशोधन केंद्र मी तुमच्यासाठी काढलेले आहे. तर हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा, हे वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात. बघा, हे पूर्ण मुखपाठ पाहिजे, तुमचा मार्क जायला नको याची काळजी मी पूर्णपणे घेतलेली आहे. वेगवेगळ्या पुस्तकातून वेगवेगळे संशोधन केंद्र तुमच्यासाठी काढलेले आहे, हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा. बघा किती महत्त्वाचे संशोधन केंद्र आहे. हे कांदा संशोधन केंद्र तर कितीदा विचारलेलं आहे, हे IMP करून ठेवा. नारळ संशोधन केंद्र कितीदा विचारलेलं आहे, सुपारी संशोधन केंद्र कितीदा विचारलेलं आहे पेपरामध्ये. भाजीपाला संशोधन, ढग संशोधन केंद्र, बटाटा संशोधन केंद्र हे खूप महत्त्वाचे संशोधन केंद्र आहे. हे तुम्ही चांगल्या तऱ्हेनं पाठ करून ठेवा. याच्याबाहेर तुम्हाला संशोधन केंद्र विचारणार नाही महाराष्ट्र शासनाच्या एक्झाममध्ये. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.